नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, 2-3 म्हणजे काल एक दिवसा पहिले मी व्हिडिओ टाकला होता, लाईव्ह बेने प्लॉट खरेदी करणं चालू होतं, ते तिथं एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजार भाव जागेवरचे आणि बेनेची मागणी याच्यावर चर्चा करणार आहे आणि पुढील वर्षा मध्ये लागवड कशी होणार आहे, म्हणजे लागवड किती प्रमाणात होणार आहे याच्यावर पण थोडी चर्चा करणार आहे. आणि आले बेने कसे निवडावे, कसा योग्य प्लॉट निवडावा आणि नेमकं बेण्याची बीज प्रक्रिया कशी करावी याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आले बेणं कसे निवडावे याच्यावर चर्चा करणार आहे आपण. आले बेणं मित्रांनो, समोरच्या शेतकऱ्याचा जर आपण प्लॉट पाहिला आणि बेणं जर उपटून आपलं खडा जर पाहिला तर त्या शेतकऱ्याकडे आपल्याला मागचे जे फोटो आहे प्लॉट उभे असतानाचे ते फोटो आपल्याला मागणी करायची आहे मित्रांनो. आणि पूर्ण प्लॉटचा व्हिडिओ पण मागणी करायची, कारण प्रत्येक शेतकऱ्याकडे व्हिडिओ फोटो अवेलेबल असतात. आणि त्याच आणि आपल्या जो नजरेत आहे मित्रांनो, कायम नजरेतला जो प्लॉट आहे तोच आपण बेने प्लॉट निवडावा. शक्यतो तुम्ही जर दूर असाल किंवा तो प्लॉट आपल्या नजरेत नाही आहे तर त्याच्याकडे आपण फोटोची मागणी नक्की करावी मित्रांनो. मागील म्हणजे हिरवा असतानाची फोटो, बेड कसा फिट झालेला होता अशी बेणं आपल्याला निवडायचे, अशी प्लॉट आपल्याला निवडायचे मित्र. आणि निमोटेड नसला पाहिजे. निमोटेड तर तुम्हाला समजतं, एक बेट उपटल्यावर आपल्याला निमोटेड तिथं समजणार आहे म्हटलं मुळी पाहिल्यानंतर. आणि बीज प्रक्रिया जर तुम्हाला मित्रांनो करायची आहे तर त्याच्यावर आपण दोन शब्द सांगतोय की आता जर तुम्ही आज जर बेणं काढलं तर त्याला 15 दिवस तुम्ही चांगल्या थंड्याच्या ठिकाणी ठेवा, चांगल्या जाळीच्या शेडमध्ये मग किंवा चांगल्या झोपाळ्या झाडाखाली ठेवा. आणि 15 दिवसानंतर त्याचे खडे म्हणजे लावायला वेगवेगळे खडे करून घ्या मित्रांनो, खांडं करून घ्या, जे आपले मोठे मोठे खांडं असतात ना ते असे वेगवेगळे करून घ्या. म्हणजे 20 ते 30 ग्रॅमपर्यंत किंवा जास्तीत जास्त 50-40 ग्रॅमपर्यंत तुम्हाला वेगवेगळे खडे करून घ्यायचे. निदान 2 डोळ त्या बेण्या त्या खड्याला पाहिजे, 2च्या वरती, 2 म्हणजे एक नसायला पाहिजे आणि 2च्या वरती असायला पाहिजे मित्रांनो. आता आपण चर्चा करणार आहे मित्रांनो पुढील वर्षी लागवड कशी होईल, जास्त होईल का कमी होईल याच्यावर आपण चर्चा करणार आहे मित्रांनो.
लागवडाचे माझा अनुभव म्हणजे आमच्या गावातलं उदाहरण सांगतो मित्रांनो. आता मागच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी जी लागवड झाली होती ती 15 शेतकऱ्यांची झाली होती. 15, 10-12 शेतकरी झाले. तर ह्या वर्षी त्याचे डबल होणार आहे मित्रांनो. म्हणजे बेणं मागणी भरपूर आहे आमच्या गावामध्ये. निदान 15 शेतकरी होते ना मागच्या वर्षी लागवडीचे, यावर्षी 30 शेतकरी आमच्या गावामध्ये होणार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मित्रांनो, आमच्या गावातली लागवड वाढलेली आहे. तुमच्याकडे कशी लागवड, तुमच्या गावातलं कसं आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा मित्रांनो. मित्रांनो, मागच्या वर्षी लागवड भरपूर झाली होती, कारण बेण्याला पण मागणी चांगली होती आणि भाव चांगला होता. पण शेतकरी काय करतो माहिती आहे का, बेणं महाग असतं तेव्हा भरपूर लावत असतो. थोड्या फार प्रमाणामध्ये ह्या वर्षी जी लागवड होणार आहे 2025ला, ती थोड्याफार प्रमाणामध्ये, जास्त नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार आहे, जास्त पण नाही मित्रांनो, थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कारण ह्या वर्षी सुंठेचे व्यापारी माल स्टॉक करून ठेवणार आहे, म्हणजे तो पुढच्या वर्षी मार्केटमध्ये काढणार आहे. कमी प्रमाणात लागवड आणि सुंठचा माल अवेलेबल होणं याच्यामध्ये तुम्ही आता तफावत समजून घ्या मित्रांनो. माल जो ना तो पुढच्या वर्षी अवेलेबल मार्केटला राहणार आहे. तर याचा अर्थ मित्रांनो, जो पुढच्या वर्षी आले बाजार भाव आहे तर तो ह्याच रेंजमध्ये राहील असा अंदाज माझा आहे. तुमचा अंदाज काय आहे मित्रांनो नक्कीच सांगा. कारण ह्यावर्षी 25पर्यंत अद्रक गेली होती, 27पर्यंत पण गेली होती, पण ती काही 2-4-8 दिवसासाठीच गेली होती मित्रांनो ह्या मागच्या मार्च महिन्यामध्ये. आणि आता 10 दिवसापासून मित्रांनो बाजार जागेवर थांबलेले आहे 22-23 रुपयापर्यंत. तर पुढील वर्षी आपण अंदाज तुम्हाला सांगितला आहे की 3000च्या आत किंवा 3500 हे असेच बाजारभाव राहतील असा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज काय आहे मित्रांनो नक्की कमेंटमधून सांगा. आणि माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत जात आहे तर हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? डायरेक्ट शेतातून आहे मित्रांनो आपले व्हिडिओ. आज केळीच्या शेतामध्ये आलो होतो आपण आणि केळीच्या शेतामधूनच आपण आले बाजारभावाविषयी चर्चा केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.